मराठा आरक्षणावर मुख्यमंत्र्यांना सर्वपक्षीय बैठक बोलवायला सुचवलं, शरद पवारांची माहिती. जरांगे, भुजबळ आणि हाकेंनाही बोलवायला सांगितलं. राज ठाकरे कारण नसताना नाव घेतात, शरद पवारांचं उत्तर. तर अजित पवारांच्या पिंक जॅकेटवर सुद्धा पवारांची मिश्किल टिप्पणी. फोन टॅपिंग महायुती सरकारसाठी नवं नाही, सुप्रिया सुळेंचा सरकारवर आरोप. तर अजितदादांनी वक्फ बोर्डावर त्यांचं मत मांडावं, सुळेंची मागणी. मातोश्रीच्या बाहेर दंगा करणारे लोक शिंदे गटाचे, संजय राऊतांचा आरोप. तर मी मुख्यमंत्री झालोय हे त्यांना पचलं नाही, शिंदेंचा राऊतांवर पलटवार. देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावरची बैठक संपन्न. 5630 मेगावॅट वीज निर्मितीसाठी करार करण्याचा निर्णय. जवळपास 24,632 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठीच्या बैठकीत माजी खासदार संभाजीराजे आक्रमक. पुनर्बांधणीमध्ये घोळ झाला तर तुम्हालाच जबाबदार धरणार, संभाजीराजेंनी हसन मुश्रीफ यांना दरडावलं. विधानसभेच्या सर्व 288 जागा लढवणार, मनोज जरांगेंची पुण्यात घोषणा. 8 जागा तरी निवडून आणून दाखवा, भुजबळांचं जरांगेंना आव्हान. पूजा खेडकरला दिल्ली हायकोर्टाचा मोठा दिलासा. 21 ऑगस्टपर्यंत अटकेसाठी मनाई, पुढच्या सुनावणीपर्यंत ही सवलत. माधवी बुच, सेबी, अदानी समूहानं हिंडनबर्गचे आरोप फेटाळले. सर्व आरोपांची चौकशी झाल्याचं स्पष्टीकरण, गुंतवणूकदारांनी शांतता राखण्याचं आवाहन.